सायलेन्सर काढून गाडीवरून फिरण्यापेक्षा सायलेंट होऊन ध्येयाच्या मागे फिरा. पोलीसनिरीक्षक संतोष डोके. कोल्हापूर. इकडे तिकडे उंडारून उंडगे होण्यापेक्षा ध्येयाच्या पाठीमागे जाऊन जीवनात दांडगे व्हा. सायलेन्सर काढून गाडीवरून फिरण्यापेक्षा सायलेंट होऊन ध्येयाच्या पाठीमागे धावा, असे आवाहन शाहूपुरी पोलीस ठाण्याचे पोलीसनिरीक्षक संतोष डोके यांनी केले. आंतरभारती शिक्षण मंडळ संचलित सदर बाजार येथील कोरगावकर हायस्कूलमध्ये आनंददायी शनिवार या उपक्रमाअंतर्गत निर्भय बनो या विषयावरती ते बोलत होते. अध्यक्षस्थानी हायस्कूलचे मुख्याध्यापक संजय सौंदलगे होते. संतोष डोके पुढे म्हणाले की आयुष्यात मोठे व्हायचं असेल तर व्यसनाच्या आहारी कदापिही जाऊ नका. व्यसन करणाऱ्याची संगतही करू नका, कारण आपल्या संगतीवरच आपला सामाजिक स्टेटस ठरत असतो याचे भान हवे. आपणास कोणी त्रास देत असेल तर त्याची निर्भयपणे तक्रार करा, असे आवाहनही त्यांनी केले. निर्भया पथकाच्या प्रमुख स्नेहल काटकर यांनी विद्यार्थिनींना चांगल्या वाईटातील फरक समजावून सांगितले. स्पर्शाची जाणीव ओळखण्यासाठीचे संदर्भ देण्याबरोबरच विद्यार्थिनींना आत्मनिर्भर होऊन स्वतःच्या पायावर उभे राहण्याविषयी आवाहन केले. ज्यावेळी एकटे असू त्यावेळी अचानक संकट आले तर ओरडायला शिका, आपण ओरडल्यास समाज निश्चितच आपल्या मदतीला येतो, असे त्यांनी सांगितले. प्रारंभी मुख्याध्यापक संजय सौंदलगे यांनी प्रास्ताविक केले. तसेच पोलीसनिरीक्षक संतोष डोके, स्नेहल काटकर, मनीषा गुरव यांचा सत्कारही मुख्याध्यापक संजय सौंदलगी यांच्या हस्ते करण्यात आला. पर्यवेक्षिका सुरेखा पवार यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला, तर प्रभू प्रसाद रेळेकर यांनी आभार प्रदर्शन केले. यावेळी हेमलता पाटील, विद्या बाचणकर, शीतल गणेशाचार्य, रणजित माने, बाबासाहेब डोणे आदी मान्यवर उपस्थित होते. अशा बातम्या पाहण्याकरिता लोकहिरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.